अरे काय आप्पा, मस्त बसले बा तुम्ही, कूलर गिलर लावून मस्त टीव्ही चालू, आराम चालू आहे. लय ऊन आहे ना, चाळीसच्या वर गेलं म्हणते तापमान. बस आपलं कूलर लावून जराशी टीव्ही खावी, बातम्या बातम्या ऐकत. टीव्हीतलं रिचार्ज झालं तर मारत तर नाही म्हणे तुम्ही? हा, रिचार्ज कवा मारला? टीव्हीतलं रिचार्ज मारलं पुट्ट्यानं. काय असं मारा लागतं म्हणे. काय म्हणते मग, काही कर्जमाफी फर्जमाफीची आहे का काही त्याच्यात नाही न्यूज? हा, काही भाववाढ येते काही कर्जमाफी? हा, शेतकऱ्याच्या काय त्या बातम्या. ते रिचार्ज काय मारलं त्यांना माहिती आहे का? अरे ते बा हमला नाही झाला काय, आतंकवादी हमला बावीस तारखेले, मग त्यानं मारलं तेवीस तारखेले, राव म्हणे बातम्या चालू. शेतकऱ्याच्या कुठं रे आता बातम्या बातम्या राजा. तशाच तर शेतकऱ्याचा काही विषय आला का दुसरं धसकट काढते बातम्या आले सारे सारे नवीनच धसकट निघते, कोणतं ना कोणतं सुरूले सुरूच आहे राजा. दोन तीन वर्षापासून एक झालं का एक, एक झालं का एक. शेतकऱ्याचा कुठं विषय नवीनच नाटक येते म्हणतात. मग टीव्ही वाले त्याच्याच मागे राहते. आता तर एवढा मोठा विषय झाला, एवढा मोठा हमला झाला, आपले लोक मेले बिचारे, शहीद झाले. आता काय ते शेतकऱ्याचे रे, शेतकऱ्याचं काही नाही आता, बातम्या नाही बातम्या नाही काही नाही. शेतकऱ्याला गेला उडत आता शेतकरी, जाऊ दे. हेच महत्वाचं आहे ना आता राजा, देशावरचा हमला, म्हणून आपला ते बॅलन्स मारलं त्यांना, बसतो आपण पाहत. ते बरोबर आहे म्हणा. काय म्हणते कंडिशन, काय म्हणते? ह, हमला झाला त्याची कंडिशन काय म्हणते आता? आपल्याकडून काही कार्यवाही गिरवाई काय सांगते? कंडिशन काय, टीव्हीवर पाहिलं तर असं वाटते का उद्या सकाळीच पाकिस्तान दिसणारच नाही. <laughs> असं अशा म्हणजे टीव्ही वाले लहान उड्या मारू मारू उड्या मारू मारू असं ना तसं नसं तसं टीव्हीवर चालू राहते बुवा. असं वाटते का बस आता सैन्य निघालं आणि पाकिस्तानले खतमच करते काय म्हणतो. नऊ दिवस झाले, काय काही दिसून तर नाही राहिलं आता, थंडच काम दिसून राहिलं बट. काही ना काही करायला पाहिजे, पाऊल उचलायला पाहिजे. लोकांना ज्या मनातल्या गोष्टी आहे ना, ते लोकांना राग आहे ना, मग आपले लोक निरा म्हणजे निर्दोष लोक गेले ना राजा. मग धर्म विचारून ते बी सरकारनं त्याच्यावर करायला पाहिजे अटॅक दणकन. हो आता टीव्हीवाल्यात काय ढंग आहे ते, ton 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 उडते तर नसते. हा नाही, हमला तिकडे झाला, पाकिस्तानी आहे ना केला काय ना, यायचं इकडेच क- गोंधळ चालू आहे देशातनी आपल्या आपल्यातच. टीव्हीवाल्याचं सांगूच नका मला, काहीच नका सांगू ते टीव्हीवाल्याचं तर काही. मी तर पहिलेच टीव्ही नसतो, पण माझा मोबाईल आहे, काही टेन्शन नका घेऊ. आता मिटिंगा झाल्या म्हणते ना, महत्वाच्या मिटिंगा झाल्या म्हणते ना सरकारच्या. एक अं, सर्वदलीय बैठक झाली, आता अजून एक महत्वाची मिटिंग झाली म्हणते काल परवा कधीतरी. हा होईल ना आता, एवढं साधं काम थोडी आहे सोडणार आहे त्याले. हम्म.
मी हो मिटिंग आता झाल्या, एक दोन मिटिंगा झाल्या पण समजते बा महत्वाची. पण त्या महत्वाच्या मिटिंग मधून तर काय ते दुसरंच निघालं म्हणते. महत्वाच्या मिटिंगमध्ये काय काय त्यानं काय याच्यावर हे नाही केलं काय चर्चा बा. महत्वाच्या मिटिंगमध्ये तर ते जाती जनगणनाच निघालं कालपासून ते बा. हा, आता मंदातच काय काम होतं ते जाती जनगणनेचं? हा, ते माग रोजा अं, तो राहुल गांधी म्हणत आहे जाती गणना करा, जाती गणना करा, जाती जनगणना करा. तर तेव्हा त्याला लोक शिवा देत जात हे. हा, ते स- त्या संसदेत मी अं, काय नाव आहे त्या मंत्र्याचं, अं, अनु अनुराग ठाकूर, तो तर म्हणे बापा ह्याच्या जातीचा पत्ता नाही, याला जनगणना पाहिजे म्हणे, अशी टीका करत जाय त्याच्यावर. आता हे एवढा म्हणजे म्हणजे लय भावनिक विषय आहे ना हा, जो हा हमला झाला हा एवढा मोठा विषय आहे देशाच्या बाबतीत. नी याच्यात म्हणतात ती जनगणना काऊन आणली आहे ना हेच नाही समजून राहिलं. हा? <laughs> काय सांगा बुवा यायचं काही समजत नाही सरकारचं त्यातलं. हो, ते जनगणनेचं चालू आहे बा कालपासून. असं काही मास्टर स्ट्रोक मोदीजीचा असू शकते, काही ना काही असं ना त्याच. हा, पण ते जाऊ द्या ना तिकडे, आर्मीला सूट दिली म्हणते ना. ते पुलवामाच्या पुलवामाच्या वेळेस दिली तिने आर्मीला सूट. आता फुल आर्मीला बिलकुल हे देऊन दिली सूट. तर तुमच्या मनानं ठरवा म्हणते, टाइम ठरवा, ठिकाण ठरवा, स्पॉट ठरवा, कुठं काय हमला करायचा ते करा. पुरी सूट दिली म्हणते आर्मीले. मग आता काही राहिलं? अरे आर्मी तर आर्मीला तर अधिकार असते, पॉवरफुल आर्मी आपल्या देशातली, साधी थोडी आर्मी आपली. हा, ते तिने बी स- दलाची सैनिक लय पॉवरफुल आहे आपले. त्याला काय निर्णय यायचेच असते ना. राष्ट्र मला तर समजलं का राष्ट्रपतीचा स- संबंध आहे त्या बाबतीत. मी आपल्याला काही पुरी पाठी काही माहिती नाही गळ्या. पण ते राष्ट्रपती, आर्मी, ते सर्वांनी बसून सोबत करायला पाहिजे. हे आर्मीले दिली म्हणजे म्हणजे सूट दिली. मागे पुलवामाच्या बाबतीत तसंच झालं वाटते, आर्मीला सूट दिली. आर्मीला सूट दिली म्हटली म्हणजे काय हे कम म्हणजे नेमकं काय? हा, आर्मीला सूट दिली म्हटलं म्हणजे हे काय बोलावं आता, जाऊ दे बा. हात झटकल्यासारखी गोष्ट झाली. आर्मी पाहून आर्मी सूट दिली, आर्मी पाहून गेली, असं थोडी असते. सर्वांनी एकत्र एका म्हणजे कंट्रोल रूम मध्ये बसल्यासारखं ते नाही. मागे रोजा लादेन मारला तर तो त्या रा- अमेरिकेचा राष्ट्रपती त्या कंट्रोल रूम मध्ये well done well done boys का काहीतरी म्हटलं होतं त्यांना त्या लादेन मारल्याबरोबर. तसा टक लावून पाहिजे आपले सरकारमधले पंतप्रधान म्हणा, राष्ट्रपती म्हणा, संरक्षण मंत्री म्हणा. हे असं आपल्याला माहित आहे. आता हेले सूट दिली, त्याले सूट दिली, त्याच्या त्याला माहित म्हणा. आर्मी तर पॉवरफुल आहेच आपली, काहीच विषय नाही. पण ते काय सांगावं आता आपण.